सारथीसाठी जे आहे 515 कोटी रुपये दिले, द्या, आणखीन द्या. बार्टीसाठी 500 कोटी, आनंद आहे. परंतु मंत्री महोदय, महाज्योती आम्ही नेहमी सांगतो 54% आहे, त्याच्यामध्ये आता आणखीन त्या मध्यंतरीच्या आंदोलनानंतर कितीतरी ओबीसीमध्ये वाढ झालेली आहे, म्हणजे आणखी वाढले पाहिजे की नाही? 325 कोटी का? बाकीच्यांना 500 कोटीच्या वरती आहे. महाज्योतीला तुम्ही काय करता मंत्री महोदय?
नमस्कार, मी स्वतः विश्वनाथ सरस्वती शांताराम कुळये, संपर्क प्रमुख ओबीसी जनमोर्चा. मी आत्ताच छगनराव भुजबळ साहेब यांचा विधानसभेतील व्हिडिओ ऐकला. अक्षरशः अंगाचा तिळपापड होतो ऐकताना. ह्या सरकारचा मी जाहीर निषेध करतो. वरील व्हिडिओतील आकडेवारी प्रत्येकाने ऐकावी आणि विचार करा, का आपल्याला दरवर्षीच्या अर्थसंकल्पातून लोकसंख्येच्या प्रमाणात वाटा मिळत नाही? इतर समाजाला त्यांच्या लोकसंख्येपेक्षा जास्त तर काहींना समान आणि आम्हाला मात्र आपण जेवताना मांजराला खायला घालतो त्याप्रमाणे वागणूक दिली आहे. किती हा जाणीवपूर्वक अन्याय! अजून किती रे आमच्या पिढ्या बर्बाद करणार तुम्ही? काय उपयोग आहे आपला हत्तीसारखा समाज असून? इतके कसे शंड आम्ही? आमचा जन्मच मुळात इतर पक्षांचे झेंडे मिरवायला झालाय का? लाजा वाटायला हव्यात जे ओबीसी बहुजनांच्या मतांवर निवडून आमदार खासदार बनलेत, पण ओबीसीसाठी एक तोंडातून चकार शब्द देखील काढत नाही आणि आम्ही मात्र दरवेळेला आश्वासनांना बळी पडून यांना निवडून आणायचे. प्रत्येकाने व्हिडिओतील आकडेवारी ऐका आणि विचार करा, मुडद्यासारखे जगायचे की प्रतिकार करायचा? जय भारत, जय संविधान.
अध्यक्ष महोदय, इथे सारथी आहे, बार्टी आहे, आरटी आहे, महाज्योती आहे, वेगवेगळे घटक आपल्या राज्यामध्ये आहे. एकदा नाही, अनेक वेळा आम्ही मंत्रिमंडळात सांगितलं. त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आदेश दिले, चीफ सेक्रेटरी जे आहे त्यांनी लक्ष द्यावं, सगळ्यांना सारखी न्यायाची वागणूक मिळाली पाहिजे. एखाद्या विभागाला जास्त, एखाद्या विभागाला शून्य असं होता कामा नये. दोन वेळा मुख्य मंत्रिमंडळामध्ये चर्चा झाली, चीफ सेक्रेटरीना सांगण्यात आलं. आता चीफ सेक्रेटरी बदललेले आहेत, आमच्या भगिनी तिथे आलेल्या आहेत, पण त्या सुद्धा त्या मंत्रिमंडळामध्ये हजर होतात. काय करतायत त्या? मला कुणाबद्दल तक्रार करायची नाही, ज्यांना द्यायचे त्यांनी द्या, सगळ्यांना व्यवस्थित द्या. आता पहा, पान क्रमांक 17, मागणी क्रमांक ZD3 काय आहे? सारथीसाठी जे आहे 515 कोटी रुपये दिले, द्या, आणखीन द्या. बार्टीसाठी 500 कोटी, आनंद आहे. परंतु मंत्री महोदय, महाज्योती आम्ही नेहमी सांगतो 54% आहे, त्याच्यामध्ये आता आणखीन त्या मध्यंतरीच्या आंदोलनानंतर कितीतरी ओबीसीमध्ये वाढ झालेली आहे, म्हणजे आणखी वाढले पाहिजे की नाही? 325 कोटी का? बाकीच्यांना 500 कोटीच्या वरती आहे. महाज्योतीला तुम्ही काय करता मंत्री महोदय?
हं? नाही, हे जे सारथी बार्टी, पुढच्या आणखी सांगतो मी तुम्हाला. सारथी बार्टीमध्ये सारथीला 515 उत्तम, बार्टीला 500 उत्तम, महाज्योतीला 325. का आपलं ठरलं ना सगळ्यांना न्यायाची वागणूक द्यायची, मग हे असं का होतं? अध्यक्ष महोदय, नंतर पुन्हा एकदा सांग, सारथीला मुख्य कार्यालय, वसतिगृह, प्रशिक्षण इमारती या एकूण इमारतीसाठी जे आहे 1360 कोटी रुपये मंजूर केले. कोल्हापूरच्या शाहू महाराज संग्रहालय, मुलामुलींचे वसतिगृह, प्रशिक्षण केंद्र उत्तम गोष्ट आहे, माझं सपोर्ट आहे, 1188 कोटी रुपये. अशा रीतीने बांधकामासाठी 2548 कोटी रुपये मंजूर केले, उत्तम, ते व्हायलाच पाहिजे. परंतु याउलट महाज्योतीला नागपूरमध्ये जागा घ्यायच्या वेळेला सुद्धा इतरांना 1 रुपयाने दिल्या, महाज्योतीला म्हणता 29 कोटी रुपये टाका. 6-8 महिने ते लटकलं, नंतर काय झालं माहित नाही. परंतु आता सुद्धा त्यांनी त्या मुख्यालयासाठी 90 कोटी मागितले, दिले फक्त 30 कोटी रुपये. काय करता तुम्ही मंत्री महोदय? इकडे 2548 कोटी, तुम्हाला 30 कोटी. नाशिकच्या विभाग कार्यालयासाठी 178 कोटीची मागणी केली, काहीच निधी मिळालेला नाही. अध्यक्ष महोदय, हे सगळं ज्या रेकॉर्डवर आहे, मी माझ्या मनातलं काहीच बोलत नाही. हे आता जे तुम्ही अर्थसंकल्प जो मांडला आहे त्याच्यामधलं मी बोलतो अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मागणी क्रमांक पान क्रमांक 24, मागणी क्रमांक ZG3, Dnyanjyoti Savitribai Phule आधार योजना. अध्यक्ष महोदय, या शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेश ज्यांना मिळालेला नाही अशा 36 जिल्ह्यातील 21,000 विद्यार्थ्यांना सावित्रीबाई फुले आधार योजनेचा लाभ देण्यासाठी लाभार्थ्यांची निवड झाली. वर्ष संपायला आलं, पण वर्षाकाठी प्रत्येक विद्यार्थी 41,000 ते 60,000 रुपये प्रमाणे देय असताना आधार निधी या विद्यार्थ्यांना कधी मिळणार हा प्रश्न आहे. ओबीसी विभागाला या आधार योजनेसाठी यावर्षी 102 कोटी रुपये ओबीसी विद्यार्थ्यांना देणे आहे. ओबीसी विभागाने या योजनेसाठी 24-25ला 25 कोटी रुपयाची तरतूद केली. 24-25चं जे सुधारित अंदाजपत्रक 34 कोटी रुपये पाहिजे, तुम्हाला 102 कोटी रुपये, हा? आणि तुम्ही 34 कोटी रुपये. दुसरं, या आधार योजनेसाठी प्रति जिल्हा 600, जिल्ह्याचं जे प्रति 600 संख्या ठरवली तुम्ही, ही व्याप्ती जी आहे ही डबल करायला पाहिजे हो. लोकसंख्या एवढी मोठी आहे, प्रति जिल्हा 600 ऐवजी 1200 विद्यार्थी पाहिजे, दुप्पट ते करायला पाहिजे. पान क्रमांक 26, मागणी क्रमांक ZD3, मॅट्रिकोत्तर शिक्षण घेणाऱ्या इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्याकरता भाड्याने वसतिगृह 72 ठिकाणी ओबीसीची शासकीय वसतिगृह सुरू करण्याचा निर्णय आपण घेतला. 72 पेक्षा 72 पैकी 36 जिल्ह्यातील 72 वसतिगृह पाहिजे, 54 वसतिगृह सुरू झाले. पुणे हे विद्येचं माहेरघर, मुलींची पहिली शाळा तिथे, संचालक ओबीसीचे, ओबीसी डिपार्टमेंटचे ते तिथे राहतात, अजून तिथे सुद्धा ज्या वसतिगृह सुरू झालं नाही. कोकण विभागामध्ये पूर्णपणे ओबीसीकडे दुर्लक्ष, तिथे सुद्धा एक सुद्धा ओबीसी वसतिगृह सुरू नाही. ह्या ओबीसीच्या शासकीय वसतिगृहाची क्षमता प्रति वसतिगृह 100 विद्यार्थिनी विद्यार्थी असताना सुमारे 60%च फक्त प्रवेश दिला जातो. आहे सोय 100ची, प्रवेश फक्त 60 लोकांना देतात, कशासाठी? आणि आता हे या सगळ्या मला सांगा, ह्या अनेक याच्यामध्ये ज्या शासकीय मेस शासकीय नसल्यामुळे भाड्याचं आहे, त्याच्यामुळे जेवणाची व्यवस्था नाही तिकडे. म्हणजे मग त्यांना जे आहे विद्यार्थ्यांना दरमहा 4,500 रुपये आणि निर्वाह भत्ता 600, 5,100 रुपये देणं आहे. विद्यार्थिनींना 5,300 रुपये तुमचा शासकीय निर्णय आहे. अध्यक्ष महोदय, असं असताना मागच्या 5 महिन्यापासून जे आहे ते 4,000 विद्यार्थी विद्यार्थिनींना त्यांना भोजनाची रक्कमच दिली नाही. अहो गरीब आहेत म्हणून तर ते देतात, कुठे जेवणार, ते राहणार, त्यांना जेवण नको, त्यांचे पैसे तर वेळेवर द्या. आता 5 महिन्यानंतर 31 जानेवारीला त्यांना पैसे दिले. ते काय कंत्राटदार आहे का हो तुमचे? करा काम, करा काम, पुढच्या वर्षी पैसे घ्या. अरे दर महिन्याला जेवायचे पैसे त्यांना लागणार, ते देणार कधी तुम्ही? बरं, इतरांप्रमाणे ओबीसी वसतिगृहामध्ये 12वी नंतर व्यावसायिक आणि पारंपरिक पदवी अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांना प्रवेश अट. इतर ठिकाणी नाही, इतर घटकांना ती 11वी असेल, 12वी असेल, सगळं तुम्ही प्रवेश देता, ओबीसीना का नाही देत? आपलं ठरलं ना सगळ्यांना सारखा न्याय द्यायचा. मागच्या वेळेला मी सुद्धा बोललो, तुम्ही होता की नाही? आणि चीफ सेक्रेटरीना सांगितलं बघा म्हणून. मग हे का असं होत आहे? बाकीच्या SC ST ना सुद्धा तुम्ही 11वी 12वीचा त्यांना तुम्ही प्रवेश देता, का आम्हाला नाही? सारथीला राज्यातील सर्व विभागीय प्रमुख जे शहरं आहेत त्या ठिकाणी 500 मुलं आणि 500 मुली, म्हणजे पुणा आहे, नाशिक आहे, नागपूर आहे, संभाजीनगर आहे, संख्या 1000 ठरली. वसतिगृहासाठी मोफत जागा, इमारत बांधण्यासाठी निधी दिला, आनंदाची गोष्ट आहे. कुठे ते कार्यक्षम आहेत, आपल्याला कार्यक्षम व्हायला पाहिजे ना. काय ओबीसीला सुद्धा या जे विभागीय ज्या शहरं आहेत प्रमुख, नाशिक, नागपूर, पुणा वगैरे, तिथे 1000 क्षमतेची वसतिगृह ताबडतोब आपण बांधली पाहिजे. इतरांप्रमाणे न्याय द्या. या 36 जिल्ह्यामध्ये त्या जिल्हाधिकाऱ्यांना बोलवून मोफत जागा या वसतिगृहांसाठी मिळवून घ्या. इतरांना मिळतात, तुम्हाला सुद्धा मिळाली पाहिजे. त्यासाठी जे आहे विभागाच्या जे सचिव आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समन्वय समिती निर्माण करा, काल मर्यादा ठरवा आणि ह्या जागा त्यांना उपलब्ध करून द्या. आता एक शेवटचा पॉईंट तुम्हाला सांगतो अध्यक्ष महोदय, आणि संपलं माझं. अध्यक्ष महोदय, ह्या ओबीसी महामंडळ म्हणजे इतर मागासवर्गीय महामंडळ हे ओबीसीचं, मला असं वाटतं 20-25 वर्ष झाली असतील. महात्मा फुले विकास महामंडळ हे दलित समाजासाठी. आपण काढून बघा, एवढ्या वर्षात टोटल मारा, त्यांना 2000 कोटीपेक्षा टोटल जास्त होते का पहा, नाही होत. मी बाकीच्यांचं बोलणार नाही, पण काही काही ठिकाणी साहेब 11,000 कोटी रुपयावर दिले अगदी थोड्या थोड्या वर्षात. द्या ना यांना पण, एवढंच मी म्हणतोय ना. अध्यक्ष महोदय, आता या वर्षी काय झालं ते बघा. पान क्रमांक 17, मागणी क्रमांक ZG3, Annasaheb Patil आर्थिक विकास महामंडळ 750 कोटी रुपये. आनंद आहे, 750 कोटी रुपये. ओबीसी महामंडळ 5 कोटी रुपये. काय करतो आपण? मी सांगतो, हे माझ्या मनाचं नाही, हे कागदपत्र आहेत माझ्याकडे, हे बघा. मिळवले समजा वसंतराव नाईक महामंडळ विभाजन काय, नाईक महामंडळ विभाजन काय इतर, तरी सुद्धा 47 कोटी सगळे मिळून, म्हणजे इतर जी लहान लहान मंडळ आहे ना ते पण धरा, त्याला हरकत नाही, वेतन ते पण धरा त्याच्यामध्ये, तरी सुद्धा 47 कोटी आणि इकडे 750 कोटी रुपये. मला उत्तर पाहिजे तुमच्याकडून.
तुम्ही हा समन्याय सगळ्यांना देणार की नाही? आहे ना, इतरांना तुम्ही चांगले पैसे दिले. मला काय, मला अजिबात कोणाची तक्रार नाही, मला आनंद आहे. उलट त्या मार्गानेच तुम्ही जायला पाहिजे, त्यांना सगळ्यांना मदत करायला पाहिजे. हे इतर मागासवर्गीय महामंडळाचं जे भांडवल जे आहे ते 1000 कोटी रुपयाने वाढवा, म्हणजे निदान जादा पैसे तुम्हाला मिळतील. तुम्ही बोलताना बोलता की सगळ्यात मोठी संख्या जी आहे ती ओबीसीची आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे अनेक लोक आता आणखीन त्याच्यामध्ये आले, आनंदाची गोष्ट आहे. पण मग पैसे का देत नाही त्यांना सगळ्यांना? तर सगळ्यांनाच पैसे देते. इतरांसारखे जे आहेत आपलं ठरल्याप्रमाणे ते पैसे दिले पाहिजे. वसंतराव नाईक महामंडळाचे सुद्धा भांडवल जे आहे वाढवायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत मनाला फार वेदना देणाऱ्या, त्रास देणाऱ्या. अध्यक्ष महोदय, कदाचित त्याचं उत्तर येईल की आम्ही नंतर तुम्हाला देऊ. अहो, पण हे जे छापलं जातं ते अख्ख्या राज्यामध्ये जातं. त्या राज्यातील ओबीसींनी दिला तुम्हाला, लाडक्या बहिणींनी जे तुम्हाला मतदान खूप केलं, पण ओबीसीनी सुद्धा त्याच्यापेक्षा जास्त मतदान केलेलं आहे तुम्हाला, हे लक्षात ठेवा. तुमचा बेस जो आहे देणे हा ओबीसीचा आहे, बीजेपीचा विशेषतः. आणि मग तिथे मग काय सांगायचं, तुम्ही काय सांगणार तुम्ही? 5 कोटी रुपये हे एकाच पानावर सगळे आकडे येतात, काय सांगायचं? अध्यक्ष महोदय, माझे आपल्याद्वारे यांना सांगणं आहे की आज याचं उत्तर आम्हाला योग्य प्रकारे दिलं गेलं पाहिजे. मी मुख्यमंत्र्यांना त्या कानावर सुद्धा ही गोष्ट टाकलेली आहे. कुठे गफलत झाली ते शोधलं पाहिजे. तिथे संचालक सेक्रेटरी काय करतात ते पाहिलं पाहिजे. तुम्ही जर शांत राहिलात तर काय होणार नाही बाबा. गरीब माणूस आहे, राजीनामा काय देणार? त्या शिरसाट शिरसाट बसले ना, त्यांच्यासारख्याकडे पाहिजे होतं हे डिपार्टमेंट, मग त्यांनी बरोबर भांडून घेतलं असतं. मग तुम्ही आपलं हा? नाही ना, बरोबर मिळतात ते, ते बरोबर येणार, त्यांचं काय काळजी करा. मग हे बिचारे गरीब आहे, बोलत नाही. अरे बोला तुम्ही, बोलल्याशिवाय जेव्हा रडल्याशिवाय आई सुद्धा दूध देत नाही, तुम्ही सुद्धा बोललात नाही तर काय पैसे तुम्हाला देणार? आणि म्हणून हे रडगाणं जे आहे ना आमचं आपल्यासमोर मांडलेलं आहे. सगळ्यांना सारखा न्याय द्या. हे बसलेले कोण असतील, सेक्रेटरी आहेत की नाही माहीत नाही याच्यामध्ये कोण, पण त्यांनी ते लिहून घ्या आणि त्या सचिवांना सांगा, विशेषतः मुख्य सचिवांना सांगा, हे ठरलेलं आहे दोन वेळा मंत्रिमंडळामध्ये समान न्याय समान वाटप, ते जे आहे तत्व जे आहे ताबडतोब लागू करा आणि इतरांचं कमी करू नका. इतरांच्या बरोबर आम्हाला आनंद असतो. धन्यवाद.